Komal's Kitchenमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत झटपट तयार होणारा भातापासून नाश्ता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे घेतला आहे आपण एक वाटी भात, अर्धी वाटी रवा, दोन चमचे दही घेतला आहे. आता यामध्ये अर्धी वाटी पाणी टाकूयात आणि हे छान मिक्सरला बारीक वाटून घेऊयात. तर इथे आपली ही पेस्ट वाटून तयार आहे. आता हे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. आता यामध्ये टाकूयात थोडंसं पाणी आणि हे छान मिक्स करून घेऊयात. आता हे बॅटर आपण दहा मिनिटं झाकून असंच ठेवूयात. इथे घेतलं आहे आपण छोटं मिक्सरचं भांडं, त्यामध्ये टाकून घेऊयात थोडंसं आलं, पाच ते सहा लसूण पाकळ्या आणि चार ते पाच मिरच्या. यामध्ये टाकूयात थोडंसं मीठ आणि याची भरड करून घेऊयात. दहा मिनटं झाले आहे आणि बॅटर बघू शकता छान फुललं आहे. रवा टाकल्यामुळे ते लगेच घट्टसर झालेलं आहे. आता यामध्ये टाकून घेऊयात आपण बनवून घेतलेला ठेचा. आता टाकूयात कोथिंबीर, कढीपत्ता. कढीपत्ता असा बारीक बारीक कट करून घेतलेला आहे. यामध्ये टाकूयात अर्धा चमचा जिरे, चवीनुसार मीठ टाकूयात. ठेचा वाटताना पण आपण मीठ टाकलं होतं, त्यामुळे थोडंसंच मीठ टाकते इथे मी. आता हे छान मिक्स करून घेऊया. तर हे आपलं पीठ रेडी आहे. आता याचा आपण नाश्ता बनवायला घेऊया. गॅसवरती आपण डोसा पॅन ठेवला आहे आणि डोसा पॅनला आपल्याला सगळीकडून असं तेल लावायचं आहे. आता आपल्याला छोटा छोटाच असा नाश्ता बनवायचा आहे. अगदी एक एक पळी आपण टाकून छोटा छोटा असा याचा नाश्ता बनवून घेऊया.
आता यावरती झाकण ठेवूयात आणि दोन मिनटं छान हे भाजून घेऊयात. आता झाकण काढून घेऊयात आणि वरतून थोडंसं तेल लावून घेऊयात. आता हा नाश्ता पलटवून दुसऱ्या साईडने पण आपण छान असा भाजून घेऊयात. तर आता चेक करूया की नाश्ता आपला तयार आहे की नाही. तर हे बघा, एकदम छान असा भाजला आहे दोन्ही पण साईडने. आता आपण हा प्लेटमध्ये काढून घेऊ. आता राहिलेला नाश्ता पण आपण याच पद्धतीने करून घेऊयात. तर तयार झालेला आहे आपला एकदम मऊ लुसलुशीत नाश्ता. तुम्ही हा नाश्ता मुलांच्या डब्यासाठी पण देऊ शकता. एकदम छान असा टेस्टी नाश्ता तयार होतो हा. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली? जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे खूप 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 धन्यवाद.